त्यांचं एकमेकांवर खूप प्रेम होतं. त्यांच्या प्रेमाला तीन वर्ष कंप्लीट झाले होते. अचानक त्यांच्या आयुष्यामध्ये असं काही बदल होतं की त्यांचं आयुष्य फार उलटा पालट होऊन जातं. त्या मुलाचं म्हणजे त्या प्रियकराचं लग्न ठरतं त्याच्या मर्जीच्या विरुद्ध. तो लग्नाला तयार नसताना तरी पण त्याचे आई वडील त्याला बळजबरी करतात, त्याला हाणून मारून लग्नाला तयार करतात. तरी पण तो मुलगा त्या लग्नाला तयार नसतो आणि त्या प्रेयसीला सांगतो की माझ्यावर बळजबरी व्हायला लागले, मला हाणायला लागले, मला मारायला लागले, आपल्याला हे जर लग्न थांबवायचं असेल तर आपण पळून जाऊ, लग्न करू. पण त्या प्रेयसीला हे चुकीचं वाटलं. घरातनं पळून जाणं हे अत्यंत वाईट गोष्ट आहे. त्या प्रियकराला असं काही वेगळंच काही शंका आली आणि त्याने असं डिसिजन घेतला, त्याने आपल्या प्रेयसीला मारून टाकलं. मित्रांनो, अत्यंत धक्कादायक घटना मध्य प्रदेशमध्ये घडलेली आहे. काय आहे घटना, कशी घडली, सगळं सविस्तर जाणून घ्या. मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा मी क्राईम स्टोरी घेऊन आलेलो आहे. ही क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी आपल्याला मध्य प्रदेशमध्ये जावं लागेल. त्याआधी मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. माझ्या चॅनलवर म्हणजे यूट्यूब चॅनलवर स्ट्राईक आलं होतं. ते स्ट्राईक एक आठवड्यासाठी आलं होतं. त्यामुळं माझ्या चॅनलचं खूप व्ह्यूज डाऊन गेलेले आणि त्यासाठी मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. त्यासाठी मला खूप सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि व्ह्यूज येऊ द्या अशी मी तुम्हाला विनंती करतो. मित्रांनो, ही स्टोरी ऐकण्यासाठी आता आपल्याला मध्य प्रदेशमध्ये जावं लागेल. मध्य प्रदेशमध्ये मेरठ अमरपूर इथे गाव, मध्य प्रदेशमध्ये मेरठ हे जिल्हा आहे का तालुका आहे मला माहिती नाही, इथे ती घटना आहे. आणि अमरपूर हे गाव आहे, ह्या गावामध्ये घडलेली घटना आहे. त्या गावामध्ये मनीष नावाचा एक मुलगा आहे. त्याच्या एक मुलीवर प्रेम होतं. त्यांच्या प्रेमाला तीन वर्ष कंप्लीट होतात आणि त्या मुलीचं नाव आहे विधी. तर त्यांनी प्रपोज केलं कसं, तर विधी आणि हे मनीष घराच्या शेजारी राहत होते. घराच्या शेजारी असल्यामुळं त्यांचं लहानाचे मोठं पण तिथंच झालेले. दहा वर्षापासून ते तिथंच राहत होते आणि मनीष वीस वर्षाचा आहे. आता ते वीस वर्षाचं म्हणलं तर त्याचं सॉरी तो वीस वर्षाचा नाहीये, तो पंचवीस सव्वीस वर्षाचा आहे. आणि दहा वर्ष म्हणजे तो कमीत कमी बारा तेरा वर्षाचा असताना यांची दोघांची ओळख झाली असेल, तेव्हा ते विधी किंवा मनीष तिथं राहायला आले असेल त्या अमरपूरमध्ये आणि तिथंच त्यांची ओळख झाली. ओळखीचं रूपांतर प्रेमात होऊ लागलं. लहानाचे मोठे तिथंच झाले. लहानपणी ते एकमेक खेळत होते, पण त्यांचं लहानपणीची फिलिंग वेगळी होती आणि वयात आल्याच्या नंतर फिलिंग वेगळी झाली होती. त्यामुळे त्यांचं एकमेकांची ओळख ऑलरेडी होती. त्या ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. त्यांची ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्याच्या नंतर यांनी एकमेकाला प्रपोज केलं. विधी मनीषला खूप आवडत होती, मनीष विधीला खूप आवडत होता, म्हणून त्यांनी एकमेकांना एक्सेप्ट केलं. त्यांचं प्रेम प्रकरणाला तीन वर्ष कंप्लीट होऊन गेले. ते एक वर्षामध्ये त्यांचं बरंच काही कांड झालेले, लॉजवर असो, शेतात असो, त्यांचं स्वतः शेत देखील होतं. शेतात बाहेर कुठं ते त्यांच्या घरच्यांना सोडून सगळ्यांना एक गोष्ट माहिती होती की यांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. त्यांचे फ्रेंड असो किंवा बाहेरचे लोक असो, ते ओळखी बाळकीच्या आसपासचे, त्यांना सगळ्यांना माहिती होतं, फक्त घरच्यांना हे माहिती नव्हतं. आणि अचानक एक दिवस मनीषचं लग्न ठरण्यात येतं. तर मनीष लग्नाला नकार देतो आणि सरळ गोष्टीत तो सांगतो की की मला हे लग्न करायचं नाही. त्यावेळेस तो कारण विचारतात तरी पण तो काय सांगत नाही. ज्यावेळेस ते लग्नात तयार हो असं म्हणल्यावर तो नाही म्हणतो, त्यावेळेस त्याला खूप हाणण्यात येतं, मारकान मा खूप मारण्यात येतं त्याला. मारण्यात आल्याच्या नंतर तो खरं ते सांगतो. ते सांगतो की माझं विधीवर खूप प्रेम आहे. तर खूप कुठली विधी असं म्हणल्याच्या नंतर तो आपल्या घराच्या शेजारी राहणारी ती विधी आहे, तिच्यावर मी प्रेम करतोय, त्या संग मी जगू शकत नाही, त्याशिवाय मी जगू शकत नाही आणि तिच्यावर तुम्ही लग्न लावून नाही दिलं तुम्ही आत्महत्या करेन, मी मरून जाईल. हे कळल्याच्या नंतर हे कळल्याच्या नंतर नातेवाईक जरा हादरले. इतके वर्ष झालं, तीन वर्षापासून तुमचं प्रेम प्रकरण आहे आणि तो आम्हाला एक, एक शब्दात माहिती नाही. अचानक तुझं लग्न ठरलं, आम्ही सगळं तिथं फिक्स करून आलेलो, अचानक तू सांगितलं कसं व्हायचं? ते आई वडील जे होते ते खूप जुन्या विचारात होते. त्यांची विधीची जात आणि मनीची जात एक असली तरी सुद्धा लग्नाला नकार होता, कारण प्रेम होतं. त्या प्रेमाला असं का विरोध होता हे कारण देखील समोर नाही आलं. तो मनीष म्हणत होता, चांगलीच मुलगी आहे, तुमच्या डोळ्याच्या समोर वाढलेली आहे, काय आपलं फरक आहे तिच्या आपलं तिच्या तिच्या बरोबर लग्न माझं लावण्यासाठी. तर तो बाप जो आहे तो काय सांगत नाही आणि त्याला खूप तोडून देतो आणि त्याला कळून चुकतं मनीषला की हे लोक माझं काय ऐकणार नाही, आता एकच मार्ग आहे, पळून जाऊन लग्न करणं. तेव्हा तो सगळं विधीला सांगतो. विधी ह्या गोष्टीला सक्त नकार असतं. ती विधी ती सरळ म्हणते की एक टायमाला आपण लग्न केलं नाही तर चालेल, कारण ह्याच्यामुळं आपले नातेवाईक दुखवणार नाही, त्यामुळे त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास नाही होणार आणि ह्याच्यामुळं तू बी खुश राहा, मी पण खुश राहते. ती पण खूप रडत होती. आता तिने पण घरच्यांना सगळं सांगितलं होतं. तिचे आई वडील देखील हे मान्य करायला तयार नव्हते. हे प्रेम प्रेम काय नसतं, शाळेकडे लक्ष दे. म्हणजे शाळा तर पूर्ण झालीच होती तिची, पण आणखी ते काय प्रोसेस असते शाळा कोर्स करण्याचं ते पूर्ण करत होती. आणि मनीष जो होता मेडिकल स्टुडंट झाला होता, म्हणजे मेडिकलचा कोर्स झालं होतं आणि तो कुठं तर मेडिकलमध्ये एक फॉर्मॅलिटीमध्ये काम करत होता, ते अनुभव येण्यासाठी मग तो काम करत होता. त्या दरम्यान त्याचं लग्न ठरण्यात आलं. तेव्हा ती सांगत होती की हे सगळं विसरून जाऊ आपण, आता पुढचं आयुष्य सुरुवात करू. ते खूप रडत होती विधी आणि ते मनीष सुद्धा. पण ते मनीष जो होता खूप हट्टी होता. त्याने म्हणत होता आपण पळून जाऊया, पण ती विधी काय ऐकायला तयार नव्हती. तर हे सगळं चालत असताना त्याचा साखरपुडा झाला मनीषचा. आणि साखरपुडा झाल्याच्या नंतर तरी पण तो ह्या गोष्टीला राजी नव्हता.
आणि एक दिवस आपल्या शेजारच्या घरामध्ये ती राहतात, म्हणजे तिथे तो गेला रात्रीच्या तीन चार वाजता. तिथे गेल्याच्या नंतर तो सांगत होता, आपण तिकडे जाऊन पळून जाऊन लग्न करूया, आपण आपण सुखाचा संसार करूया, आपला ऐकणार नाही, आपल्या प्रेमाला हे काहीच समजू शकत नाही, असं तो मनीष सांगत होता. विधी सरळ म्हणत होती, तू येडा नाही का, तुझं आता लग्न झालंय, आता तुझं साखरपुडा झालंय, आता तू तुझ्या आयुष्यात सुरुवात कर, मी माझं बघून घेईल, आपलं प्रेम आहे, मी तुझ्यावर पण खूप प्रेम करते, तरी सुद्धा हे माझे घरचे सुद्धा आणि तुझ्या घरचे सुद्धा ऐकत नाही, तर आपण काय करू शकतो? पळून जाणं हे एकमेकांना मान्य नाहीये, कारण माझ्या घरच्यांची इज्जत जाईल, तुझ्या घरच्यांची इज्जत जाईल, इज्जत जाईल ती वेगळी, ते वर्षानुवर्ष आपलं नातं आहे खानदानाचं, म्हणजे ते माझ्या घराण्याचं आणि तुझ्या घराण्याचं ते मैत्री आहे, ते तुटून जाईल आपलं लग्न झाल्याच्या नंतर, त्या समजून सांगतोय. पण तो मनीष होता, तो हट्ट होता, त्याला ते काय सांगत होती तर समजत नव्हतं. ती सरळ सरळ नाही म्हणल्यामुळं तिचा राग अनावर झाला मनीषचा. त्याला काय वाटलं काय माहिती, त्या मनामध्ये काय येत होतं, ती खूप वर्षापासून नाही नाही म्हणत होती आणि ह्याच्या मनामध्ये भलतीच आशंका निर्माण व्हायला लागली, म्हणजे संशय त्या चारित्र्यावर येत होता, म्हणजे निधीच्या चारित्र्यावर तो संशय घेत होता. ह्या रागातून त्यांनी आपल्या खिशातनं त्यांनी एक बंदूक आणली होती, कट्टा होता, त्या कट्टा मानतात त्याला, त्या कट्ट्या त्यांनी आणला आणि त्या कट्ट्याने तिच्या डोक्यात त्यांनी गोळी घातली आणि गोळीच्या आवाजाने आसपासचे लोक हादरले. त्या कट्ट्याने तिने तीन चार गोळ्या त्या मस्तकात घातल्या आणि शेवटी तिने सत्तर गोळी झाडून घेतली. हे ती झाल्याच्या नंतर आवाज आला, आवाज आल्याच्या नंतर तिथं लोक जमा झाले आणि बघितलं तर काय घराच्या किचनमध्ये दोन डेड बॉड्या पडलेल्या आहेत, दोघांवर गोळ्या झाडण्यात आलेल्या आहेत. असं कळल्याच्या नंतर काही तासानंतर पोलीस आले, पोलिसांनी डेड बॉड्या बघितल्या, डेड बॉड्या बघितल्याच्या नंतर त्यांची पोस्टमॉर्टम म्हणजे ते पोस्टमॉर्टमला पाठवलं इन्क्वायरी करून. इन्क्वायरी म्हणजे पोस्टमॉर्टमला पाठवल्याच्या नंतर ही चौकशी करण्यात आली काय प्रकारे, तर मुलाच्या साईडच्या म्हणजे मनीषच्या साईडच्या लोकांनी पोरीच्या साईडवर पोरीच्या साईडच्या लोकांना कंप्लेंट दाखल केली की ऑनर किलिंगची ही केस आहे. म्हणजे काय प्रकार आहे, तर असं प्रकार घडला, ऑनर किलिंगची कंप्लेंट दाखल केली पोरीच्या साईडने. तर पोरीच्या साईडने असं सांगितलं की की हे पळून जाणार होते आणि हे सगळं मी ऐकलेलं आहे. म्हणजे विधीची छोटी बहीण आहे, ती रात्री पाणी प्यायला उठली होती तेव्हाच तिने सगळं ऐकलं, ते बंदूक झाडल्याच्या गोळ्या पण तिने ऐकल्या. तिने असं सांगितलं की रात्रीचे तीन वाजता मी पाणी प्यायला उठले होते, ते पाणी पिताना मला आवाज आला, किचनमध्ये मी गेले तेव्हा ते बघितलं तर हे माझे बहीण आणि ते मनीष काहीतरी बोलत होते. त्यावेळेस मनीष म्हणत होता आपण पळून जाऊया, माझ्या घरचे ऐकत नाहीये, तर हे लोक आपलं ऐकणार. ती विधी होती, ती स्पष्टपणे नाही म्हणत होती की आपल्या घरच्यांचं नाव खराब होईल, आपण असं, तू तुझ्या आयुष्याचं बघ, मी माझ्या आयुष्याचं बघते. तेव्हा त्या मनीषला राग आला आणि त्यांनी माझ्या बहिणीच्या डोक्यात गोळी घातली, अशी तिने स्टेटमेंट दिलं. आणि या पोरीच्या साईड, पोरीच्या पोराच्या साईडने लोकांनी ऑलरेडी ते रणगाणं सुरुवात केली होती की ऑनर किलिंग, ऑनर किलिंग, म्हणजे त्या मुलाला रात्रीच्या एक वाजता तिने फोन करून बोलवलं. तर फोन करून बोलवल्याच्या नंतर तिने एक गेम खेळला की ह्याच्यातनं त्या मुलाचं मुलगा सारखा पाठीमागं लागला होता म्हणून म्हणून ह्यांनी विधीने ह्याच्यातनं सुटका होण्यासाठी ह्याच्यावर असं काय डाव रचलेला आहे. हे असं म्हणल्याच्या नंतर पुरीच्या साईडच्या पण खूप राग आलेला आहे आणि हा खटला खूप मोठ्यापर्यंत जाणार आहे. यांनी सुद्धा पुरी साईडचं नाव बदनाम करायचा खूप प्रयत्न, म्हणजे पोराच्या साईडनी पुरीचं नाव बदनाम करायचा खूप प्रयत्न करत होते. पण हे राग त्यांना अनावर झाला म्हणजे मुलीच्या साईडच्या लोकांनी, आणि यांनी सुद्धा यांच्यावर गुन्हा ठोकायला सुरुवात केली की ह्यांचा मुलगा माझ्या मुलीवर बळजबरी करत होता, बा सारखं सारखं जबरदस्ती करत होता, पळून जाण्याच्या गोष्टी करत होता, अशी त्यांनी कंप्लेंट ठेवून दिली. आता एक कंप्लेंटमुळे पोलिसवर खूप मोठी जिम्मेदारी आहे आणि त्यांनी एक आव्हान दिले की की आम्ही आमची जिम्मेदारी योग्य प्रमाणे आपलं चौकशी करतो, त्यानंतर आम्ही पोस्टमार्टमचा रिपोर्ट आल्याच्या नंतर काय डिसिजन आहे काय नाही हे आम्ही योग्य पद्धतीने तुमचं मांडणी करतो. म्हणजे पोराच्या साईडचं पण ऐकतो आम्ही, पोरी साईडचं पण ऐकतो. त्यानंतर त्यांनी कॉल डिटेल देखील चेक केलेले आहेत. त्यानंतर ते काय समोर येईल आणि काय नाही हे खूप मोठा प्रश्न आहे. पण मित्रांनो, प्रेम पूर्ण होऊ शकत नाही म्हणून असा डिसिजन घेणं हा काय योग्य आहे का? हा केस इथपर्यंतच होतं, ह्याच्या पुढे आता काय निर्णय येईल आणि काय नाही हे काय मला काय पुढे काय माहिती नाही. आता जशी माहिती येईल तसं मी तुम्हाला सांगेल. पण मित्रांनो, प्रेम पूर्ण नाही झालं तर हे डिसिजन घेणं योग्य आहे का? नाही. कारण आपल्या देशामध्ये एक असं एक देव आहे, अशी एक देवी आहे, तिचं प्रेम पूर्ण नाही झालं तरी सुद्धा ते अमर आहे आणि अशा प्रेमाला आपण कधीही विसरू शकत नाही. काही लोक म्हणतात हे अधुरी प्रेम कहानी है इसलिए लोग इसको बढ़ावा देते हैं. जो प्रेम कहानी पूरी हो जाती है उसकी कोई सच्चाई नहीं बताता, उसकी कोई कहानी नहीं बताता. मित्रांनो, ही अशी काही लोक पण असतात आणि अशी काही लोक पण असतात. मित्रांनो, मी एक सामान्य माणूस आहे, मी माझ्या आसपासच्या घटना घडलेल्या मी तुम्हाला सांगतो, ते सांगणं हे माझं काम आहे. माझं टायटल हेच आहे की जे घडलेले ते सांगणं आणि तुमच्याकडनं आपण मत जाणून घेऊया. हे कमेंटमध्ये सांगा की हे काय आहे काय नाही. प्रेम पूर्ण म्हणजे प्रेमाला तिने स्पष्टपणे लग्नाला नकार दिला, त्या प्रेम असल्या तरी पण तरी पण त्या प्रियकराने हे समजून न घेता त्या डोक्यात गोळी घातली आणि योग्य आहे का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. त्या पोरीने असं काय समजूत परत दाखवला की ते कळलं होतं की पोरीची आई दोन्ही जर लग्न पळून जाऊन लग्न केलं तर दोन्ही साईडच्या बाजू दुश्मनी निर्माण होईल, आई वडिलांची इज्जत जाईल, ते सगळं समजून सांगत होती. पण त्या पोराला ते फक्त फक्त तिचं प्रेमच दिसत होतं का भलतंच काय दिसत होतं हे काय मला माहिती नाही. पण त्या मुलाने असं काय डिसिजन घेतला म्हणजे परफेक्ट त्या मुलाची प्लॅनिंग, त्या मनीषची प्लॅनिंगच असावं असं मला वाटतं. कारण ते बंदूक कुठनं भेटणार, असे साधे कट्टे बंदूक एक गुन्हे असतात असे भेटत नाही साधे सुद्धा, असं रस्त्यावर काय विकणारे लोक नसतात असं कट्टे, हे ब्लॅक मार्केट असतं आणि तिथनं ते घेतलं जातं.
तर ज्या ज्या दिवशी त्या विधीने हे ह्या गोष्टीला नकार दिला, म्हणजे मी तुझ्या पुढे मी तुझ्या बरोबर पळून नाही जाणार हे तिने स्पष्टपणे सांगितल्यामुळं त्या त्यावेळेसच त्याचा ह्याचं टाळकं हललं असेल आणि त्यानंतर ह्याने तिच्या डोक्यातच वेगवेगळे अलते भलते विचार करायला सुरुवात केली असेल, असं माझं मत आहे. मित्रांनो, स्टोरी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. विधीच्या बाबतीत तुमचं काय मत आहे, मनीषच्या बाबतीत तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि स्टोरी आवडली तर चॅनलला लाईक करा आणि स्टोरीला म्हणजे स्टोरीवर तुमचं काय मत आहे आणि काय नाही हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी पुन्हा भेटायला येईन. नमस्कार.